तर या मेळाव्यातून जळजळ आणि मळमळ दिसून आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंच्या मेळाव्यावर टीका केली आहे.
एकाने मराठीबद्दल असलेली जी काही तळमळ बोलून दाखवली आणि दुसऱ्याने सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी असलेली मळमळ बोलून दाखवली. खरं म्हणजे आम्हाला वाटलं होतं की ते पहिले येऊन माफी मागतील, कारण हिंदी अनिवार्य करण्याचं काम त्यांच्या मुख्यमंत्री काळातच झालं होतं. त्यामुळे त्यांनी तो डॉक्टर माशेलकर साहेबांचा अहवाल स्वीकृत केला, मान्यता दिली, सगळं दिलं. आम्ही तर अनिवार्य हा शब्द काढून टाकला आणि त्याला हिंदीला स्थगिती देऊन टाकली, जी आर रद्द केले मुख्यमंत्री महोदयांनी. त्यामुळे आम्हाला वाटलं होतं की त्यांनी केलेल्या चुकीचं कुठंतरी परिमार्जन करायला माफी मागतील, पण यांच्याकडून काय अपेक्षा आहे? तर पूर्णपणे राजकीय त्यांनी ते व्यासपीठ का आखाडा बनवला होता.